नमस्कार, जनतेचा बातमीदार चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया पुढील वृत्त. महाराष्ट्र राज्यात गाव पातळीवरील विकासाबरोबरच शेती सुधारणा व सिंचन व्यवस्था व्हावी म्हणून महात्मा गांधी रोजगार हमी योजना अंमलात आणून अनुदानित अर्थसहाय्य देऊन शेतकरी सबल व सधन बनवण्याचे धोरण निर्गमित केले. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सिंचन विहीर योजनेचा लाभ घेतला. त्या अनुषंगाने पंचायत समिती पालम अंतर्गत ग्रामपंचायत कापसी येथील सिंचन विहीर कामांना माननीय अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर काळेसाहेब, माननीय तहसीलदार साहेब, गट विकास अधिकारी, नरेगा टीम, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, सरपंच व लाभार्थी या भेटी निमित्त आले असता झालेल्या कामाबद्दल प्रशंसा केली. तसेच लाभार्थी यासोबत चर्चा केली असता यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर काळेसाहेब, माननीय तहसीलदार साहेब, गट विकास अधिकारी व नरेगा टीमचे गावकऱ्यांनी अभिनंदन केले. गटविकास अधिकारी माननीय उदय शिसोदे यांनी शेतकऱ्यांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा असे आवाहन केले. जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.